Good morning. तुम्हाला विचार पडला असणार ना की हरितालिका जवळ आली आहे आणि पूजा कशी करायची, डेकोरेशन कसं करायचं, तर विचार कशाला करताय, हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात अगोदर 16 झाडांचे म्हणजेच फुल किंवा फळांचे 16-16 पानं तोडून घ्यायचे. बारीक रेती घेऊन त्याला पाण्याने धुवून घ्यायची. एका ताटामध्ये 5 वेळा दोन्ही हाताने रेती थोडी थोडी टाकून त्याची पिंड बनवायची. त्याला कुंकू अक्षत लावून त्यावर 16 झाडांचे पानं ठेवायचे, पण ते ठेवताना ओम नमः शिवाय म्हणायचं. मग इकडे कळसासाठी 5 खायचे पानं घ्यायचे. गडवा घेऊन त्याला कुंकू आणि हळद लावून त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. नंतर 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवायचं. कळस ठेवताना कळसाचा खाली थोडे तांदूळ टाकून त्यावर हळद कुंकू टाकून कळस ठेवायचा. 5 फळं घेऊन त्याची पण पूजा करायची. आणि हरितालिका म्हटले की काजूचा प्रसाद तर ठेवायला बिलकुल विसरू नका. म्हणजे तुम्हाला तर विचार पडला असेल की हरितालिकेला तर वेळ आहे आणि ही पूजा कशी. ही माझी मागच्या वर्षीची पूजा आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजा झाल्यानंतर मी रात्रीचं छानपैकी भजन ठेवलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि हो, डेकोरेशन कसं झालं हे मला नक्की सांगा.